तर सकाळचे साडेसात वाजलेले आहे, अजून आम्ही पोचलेलो नाहीये. आम्हाला पोचायला एक ते दीड वाजेल. तर हे बघा, सकाळ झालेली आहे. आता पुढे उतरून आम्ही फ्रेश वगैरे होऊ, मग पुढे परत निघू. दाखवते दाखवून मी तुम्हाला. देत आहेत, होतोय होतोय थोडा. हा, हे कुल्लडवाला चाय आहे. आता मी पण चाय पिते थोडा. हे बघा, इथे सगळे लाईन येते आणि हे हॉटेल आहे Buddha family restaurant, Buddha family restaurant. आम्ही आता इथे नाश्ता वगैरे केलाय, पुरी भाजी खाल्ली आहे. आमच्या बसेस लागलेल्या आहेत. आता आम्ही चहा वगैरे घेऊन निघू. आम्ही तुम्हाला दाखवते पुढे.
शरीराला पाणी लागतंय.
हे बघा, हे महाबोधी सांस्कृतिक केंद्र बोधगया आहे. तुम्हाला दाखव मी ते दाखवते मी ते. तर आम्ही आता हॉटेलवरती चाललोय. दोन ते तीन मिनिटावरती इथं हॉटेल आहे. हे बघा, इथं एक गाव आहे छोटंसं बोधगयाच्या बाजूला. माझा आवाज बसलाय, आवाज क्लिअर येणार नाही तुम्हाला, थोडं समजून घ्या.
अंधारात बघणार आहे का आपण?
गाव आहे इथे. हे बघा, छोटीशी गल्ली आहे, इथून चाललोय.
चल ग. संगीता गेली का पुढं?
हम्म गेले ते. आपण शॉल घेत होतो तेव्हा,
हा?
शॉल घेत होतो तेव्हा गेले.
बयाला माझ्या ताप आला.
हे आम्ही आहेत आमच्या. आम्ही एवढं वय झालंय तरी सगळ्यांच्या पुढे आहेत. मस्त छान. आम्ही
हा, सेवन्टी थ्री सांग वय त्याच्यात लिहून.
सेवन्टी थ्री वय आहे त्यांचं, तरी या वयात अजून पण ते हट्टेकट्टे आहेत आणि व्यवस्थित चालतात, व्यवस्थित सगळं ऐकणं वगैरे सगळं शार्प, सगळ्यांच्या आधी उभे राहणार पुढे. गाव बघा मस्त आहे. गावांच्या आतमध्ये इथे हॉटेल्स आहेत आणि खूप गल्ल्या गल्ल्या आहेत. हे बघा, गौरीचा जीव चाललाय बॅग घेऊन, हाडाची काढ आहे हे बघा, आणि बॅग बघा तिची.
भयूला पण ताप आलेला आहे आणि मला पण ताप आलाय. पहिला मग जाऊन फ्रेश वगैरे होऊन गोळी वगैरे खाईल आणि मग हा ना ताप आलाय मला पण. माझे पाय सुजले होते रात्रभर बसमध्ये, अजून पण सुजलेत थोडे. जाऊ दे आता काय, तेवढं चालतंच फिरायचं म्हटल्यावरती थोडंफार, है ना. हॉटेल हे आहे आपल्या रूमची चावी, तीनशे दहा, तिसरा माळा. हे बघा या बायकात आपल्या सगळे रूमच्या चाव्या घेत आहेत. आता सगळे फ्रेश वगैरे होतील आणि मग फ्रेश वगैरे होऊन मी भेटते तुम्हाला. तोपर्यंत बाय बाय. हाय गाईस, आम्ही फ्रेश वगैरे होऊन निघालेलो इथून. हे बघा, हे आमचं हे आमचं रूम होतं. आम्हाला खूप घाई आहे, आमची दोन तासात ट्रेन आहे. हे बघा आता घाई घाईत आम्ही बघून निघतोय. आता मला जेवढं कव्हर करता येईल मी तेवढं कव्हर करेल, कारण की फिरायला आम्हाला अर्धा तासच आहे, है ना. अर्ध्या तासात आम्हाला सगळं कव्हर करायचं आहे. चला पटापट काकू लॉक करा.
अरे हे पडलं दीपाली.
चाललंय.
चला चला दीपाली.
अरे ऐकू दे, थांबा. वाराणसी कुठे आहे? वाराणसी.
एक घंटा से कम नहीं लगेगा मुगलसराय.
तर गाईज आमची आम्हाला इंस्ट्रक्शन आलेले आहेत की तीन तासात आम्हाला मुघलसराई स्टेशनवरती पोहोचायचं आहे. आणि पण आमच्याकडे तेवढा वेळ नाही आहे. आता सहा वाजलेले आहेत, आम्हाला तिकडे जायला सहा तास लागतील, बसनी सुद्धा सहा ते सात तास लागणारच कम्प्लीट. तर आता बघूया, त्यांना फोन करून विचारतोय
हॅलो,
काय बोलतायत बघूया.
हा ते अहो ऐका ना, आम्ही आता इथं बुद्धगयामध्ये आत्ताशी पोहोचलोय आम्ही.
फोन लावलाय. आम्ही बॅगी परत इथे ठेवतोय. आम्ही अर्ध्या तासात रिक्षा करणार आहे आणि रिक्षातूनच सगळं फिरणार आहे अर्ध्या तासात, आणि मग इथून निघू. नहीं इधर ठेवे ना. एक्सक्यूज मी, हमारी चार पांच जन का बैग है, आधे घंटे के लिए रखोगे इधर?
किसमें?
आ, इधर नीचे सब लोग का है, हमारे ग्रुप का.
किसका बैग है? हाँ रखिए ना, कोई इशू नहीं है, कोई इशू नहीं है।
आ, कुछ ऐसा प्रॉब्लम नहीं ना? ठेवा बॅगी. किती बॅगी आहेत मोजा आपापले.
आपका होटल है, कोई दिक्कत नहीं, आप यहाँ रखिए, कोई दिक्कत नहीं, कुछ भी नहीं होगा।
हा
एक साथ रखिए, कोई दिक्कत नहीं, एक जगह जमा करवा के रखिए. हाँ बोलिए सर.
सगळ्या बॅगी इथे जमा करून ठेवा. हा आम्ही इथे बॅगी ठेवल्या, आता निघतोय आम्ही. ठेव.
आता आम्ही निघालेलो. हे बघा, चाललोय. घाई आहे भरपूर. हे बघा, इथे बस रिक्षामध्ये बसले. ही रिक्षा आपल्याला अर्ध्या तासात सगळं फिरवणार आहे. चल बाई. हे बघा, ही रिक्षा अर्ध्या तासात आम्हाला सगळं फिरून आणणार आहे. मम्मी, इकडे बघ.
काय एवढं धावपळच झाली ना नुसती.
काय करणार, आम्हाला बसवाल्याने मेन लेट केलं. जिथे तिथे थांबत होता. हा काकू आहे.
किती बस बसवाला धावपळ
मावशी आहे. इथे आवाज येत नसेल माझा, कारण की इथे ना अं, गाणी वगैरे चालू आहे.
काहीच बघायला नाही भेटत एवढ्या लांबून येऊन.
हे बघा इकडची दुकानं.
आपल्या बसवाल्यांनीच घाण केलं.
चांगलं काहीतरी बघ.
आमची ट्रेन ऑलरेडी बारा तास लेट होती, त्यात आमची बस आठ तास लेट झालेली आहे. तर आमचा एक दिवस असाच गेलेला, आम्ही वाराणसीला पण नाही गेलेलो त्याच्यामुळे.
थोडं खर्च बिचाराने केलं पण काय.
नाही ग, तिथं ते बोला चेकिंग साठी एवढा वेळ गेला चेकिंग.
हा, मग ते चेकिंग साठी पण गे, मग तेच बोलते, बस आठ तास लेट झालेली आहे आणि ट्रेन मध्ये सुद्धा आमचे बारा तास तर असेच गेलेले.
तिथं चेकिंग करायला.
मोबाईल आतमध्ये घे.
मग अर्धा तास पटापट पूर्ण व्हिडिओ.
हा, कसा आतमध्ये काय झालं गौरी असं? काय झालं बघ.
व्हिडिओ चालू आहे.
एवढं माझ्या इथं का दुखायला लागलं?
पैशाची बॅग घेतली का?
हा, मग ते होतं ते बरोबर, नंतर बरोबर क्लिअर येतं.
ना ना
चालली.
बघते परत एकदा.
पैशाची बॅग घेतलीस का बाई? बघ कुठं ठेवलं
मम्मा, चेन खोल जरा, नका एका हाताने नाही खोल.
फास्ट चालू असं करू नका.
इथे शॉल वगैरे चांगले भेटतात. आम्ही दोन शॉल घेतलेले आहेत, स्वस्तात भेटली आम्हाला.
हा, शंभर रुपये चांगलं.
कुठे ठेवली शॉल?
हा, दोनशे बोला, शंभर रुपयात एक शॉल दिली.
कुठे ठेवली शॉल?
दोन शॉल घेतले आम्ही,
कुठे ठेवली?
मी पण दोन घेतल्या शाल.
बॅगेत ठेवले शॉल. ते कपडे वगैरे चांगले. तेवढा वेळ नाही आपल्याला शॉपिंग करायला होता.
शंभर रुपये चांगले भेटले मग साहेब
सफेद ड्रेस, बॅगी बिगी.
बॅक कॅमेराने दाखवलं असतं, पण माझ्याकडे कोण कॅमेरा पकडायला नाहीये, म्हणून फ्रंट कॅमेराने सगळं मी शूट करते.
दीपाली, पाय इकडे घे. काय झाली?
मला तिकडून पाहिजे होतं तर बरोबर केलं असतं. उलटी झाली ना इकडून मला जमा.
बाय चान्स फ्युचरमध्ये कधी आलं तर मी दोन ते तीन दिवसाचा स्टे घेऊन येईल आणि तुम्हाला सगळं दाखवेल. पण आता घाई ते आता नाही दाखवू शकत.
बरोबर.
मूर्ती दिसली पाहिजे का वरची?
मूर्ती आतमधून दिसेल. अंदर जाने के लिए रास्ता है? कितना बजे है? इसका टाइमिंग क्या है? कितना बजे? छह से?
काय फायदा रे एवढं जवळ येऊन पण.
इथे टायमिंग आहे, सकाळी अ, आठ वाजता का नऊ वाजता खुलतंय.
अरे पण थोडं दोन मिनिटासाठी एवढं लांबून आलो.
हे बघा. आणि अ, दुपारी बारा वाजता बंद होतं, परत दोन वाजता चालू होतं, ते संध्याकाळी सात वाजता बंद होतं. मी तुम्हाला जवळून मूर्ती दाखवते एकदा, कारण की आम्ही खूप घाईत आहे. खरंच आम्ही मेन हेच बघायला आलो होतो आणि आम्हाला हेच अ, बघणं शक्य नाही झालंय. आमच्या ड्रायव्हरने आम्हाला उशीर केला.
अंधारात येतो का?
इथे मम्मी, अशी अशी उलटी उलटी.
काळाच यायला लागलं पण.
हे बघा, हाय, हाय,
नाही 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 येत. आपल्या तोंडावर काळोख येत.
ही मूर्ती आहे.
त्याला भांड्याला ते बंद होत ते.
व्हायब्रेट होतं त्याच्यात पाणी, आपोआप व्हायब्रेट होतं.
हा,
पाणी टाकायचं त्याच्यात त्या आवाजाने
आणि आपण असं टच पण केलं ना, ते बंद होतं आपण मग त्या. आणि ते भांडं एवढं सुंदर आहे, ते मला घ्यायचं.
आपण बघूया. असा हळू असा गुंगी म्हणजे असा आवाज चालूच राहतो त्याचा.
आवाज चालू असतो आणि मन एकदम.
हे एक मंदिर आहे आणि ही पूर्ण बौद्धगया आहे. इथे सगळे छोटे छोटे मंदिर आहेत. तुम्ही कोणत्याही मंदिरात जाऊ शकता. असं नाही बौद्धगया आहे म्हणून एकच मंदिर नाहीये, भरपूर मंदिर आहेत. फक्त आम्हाला उशीर झाला म्हणून सगळे बंद झालेत. एक मंदिर पुढे चालू आहे, ते नऊ वाजेपर्यंत चालू असतं, तर ते तुम्हाला दाखवते मी. आता हे दाखवते, हे बघा.
बघ ना किती भारी मंदिर.
चला चला, एकदाच येतात ना.
आता इथून निघालोय, पुढे चाललोय, पुढचं मंदिर आहे.
ए इथं झेंडा असेल तर ते घ्यावं.
इथे सगळे दुकान आहेत. हे बघा, इथे छान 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 तुम्हाला सगळं वस्तू भेटतील.
बघा ना, खाली उतरणं लागा.
इथे मी तुम्हाला दाखवलं होतं ना, इथे कमळाची फुलं भरपूर देतात. हे बघा कमळ सगळे विकायला, हे सगळे कमळ आहेत. ओके, हे बघा इथे फुलं वगैरे आहेत. आम्ही पुढून घेऊ फुलं.
जमा करायची.
इथे मोबाईल जमा करावा लागणार आता.
आमचा मोबाईल बंद आहे.
तो याच्या पुढचं मी नाही काढू शकत, मी बाहेर आल्यावरती तुम्हाला दाखवेल.
गौरी फोन दे. ए गौरी,
मोबाईल इथे जमा करते मी आता, बाहेर आल्यावरती तुम्हाला दाखवेल.
फोन जमा कर आपले.
भंतीजी वगैरे सगळे आहेत इथे.
हा,
बॅगी पण जमा करायच्या का?
हे काय काय đường vô có đông người không?
Number विचारून ना ते, जा ना तू पुढं.
बॅगी पण जमा करायच्यात का फक्त मोबाईल जमा करायचा? मोबाईल जमा करायचा का? हे बघा, आपल्याला इथे जायचं आहे. Welcome to Mahabodhi Mahavihara.
काय जा अजून
आता नाही मंदिर बिंदिर आता सरळ.
तर गाईज आम्ही बाहेर आलेलो आहे.
आहे तिकडे, तिकडे आहे ना एक, चल ना पटकन.
हे आहे बुद्धांचं मोठं टेम्पल आहे, भरपूर छान आहे आतमध्ये. मी माझा असा फोटो काढलेला आहे आतमध्ये, मी तुम्हाला दाखवेल माझ्या फोटोमध्ये.
चल ना, असं कोणतं मंदिर आहे?
तर चला आता आम्ही दुसरीकडे चाललोय, तिथून मग आम्ही जाणार आहे हॉटेलवरती. बघूया, चला पटापट, चला ना पटापट. आता म्हणजे इथे दुखायला लागले छातीत.
कोणतं मंदिर आहे आता?
अरे हे कुठे गेले निकिताची मम्मी?
पडा. कोणतं मंदिर आहे?
हे हे महाबोधी टेम्पल आहे, हे महाबोधी टेम्पल आहे. हा महाबोधी. माझ्या चेस्टमध्ये पेन होत आहे थोडं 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 म्हणजे थोडं जास्तच होत आहे. घाईघाईत चाललोय, घाईघाईत आलोय ना, म्हणून कदाचित त्याच्यामुळे दुखत असेल. मला ताप पण आला होता, माझे सकाळी पाय पण सुजले होते.
ए दीपाली, ते दीपक काले बोलते तुम्ही राहून जा.
बोलू नका बोलते.
आपल्या पाठच्या बसेस अजून मोबाईल घेत आहेत,
हा.
आपल्यालाच नाही सोडणार आहेत.
चल ते घेऊया ते वाजवतो.
इकडे इकडे घरामध्ये दोन टाइम वाजवत.
आता झेंडा आहे का बघा होई.
हे बघ हे काकू, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
हे बघा, छान छान मूर्ती आहे तिथे गौतम बुद्धाच्या.
मम्मीकडे फोन घे ना, मम्मीकडे.
हा नाही नाही अं, चला गाईज, आता आम्ही निघालो आहे. आम्ही जास्त काहीच नाही बघितलं, तेवढं जिथं आम्हाला एंट्री नाही दिली का आतमध्ये मोबाईलला, तेवढंच तिथूनच आम्ही रिटर्न आलो आहे, कारण की आमची बस निघाली आहे. आम्हाला इथून अजून सहा ते सात तास लागणार आहे स्टेशनला जायला. आता वाजलेत, किती वाजले गौरी? आता सव्वा सात वाजायला आलेत. आमची दहाची ट्रेन आहे, तीन तास लेट, पण आम्हाला इंस्ट्रक्शन दिलेत की लगेच नाही का. तर आता आम्ही चाललोय, बघूया आता ट्रेन मिस होते का भेटते का. आमच्या पाठी अजून बसेस आहे आमच्या थांबलेल्या, तर त्यांच्यासाठी पण थांबेल ती. चला चला, आले ना,
बॅग गिरेगी ना मेरी. उसको रख.
ठीक आहे, आम्ही निघतो. मग तुम्हाला बसमध्ये बसल्यावरती मी दाखवते. ओके, तोपर्यंत बाय. तर हाय गाईज, आम्ही निघालेलो आहे आता. आता आम्ही बसमध्ये, हे बघा रात्र झालेली आहे, निघालोय आम्ही, अं, साडेआठ वाजलेले. तर आमची बस आहे आता, ए सॉरी आमची ट्रेन आहे आता. वाराणसीच्या पुढचं स्टेशन आहे आणि आम्हाला आता इथून अं, तिथपर्यंत जायला सहा तास लागणार आहे. तर तिथून मग आम्ही ट्रेन जेवू वगैरे आणि मग ट्रेनमध्ये बसू आणि मग आम्ही निघालो मुंबईला. तर आपली ट्रिप इथेच संपते. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. याच्या पुढे जर मी कुठे गेले, काय केलं, तर मी तुम्हाला ती तो अपडेट देत राहील आणि मी टाकत राहील. तर आपली ट्रिप इथेच संपते. भेटूया माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night.